पण ह्याच्याकडे भजन नाही ना, तराटा नसताय का? तो मेलो असतो असं गाणं ह्याच्याकडे गाणं असते बघ. दुखडवायला उंबऱ्यासारखा, दुखडवायला. आणि या तुझ्यासाठी, अरे आयुष्यभर तुझ्याशी मैत्री करणार, तुझ्यामध्ये किती संकट येऊ दे, हा अमित वराडकर तुझ्या पाठी सदैव राहणार, लक्षात ठेव. भलं कुत्र म्हटलंय बघा कुत्र, पण आयुष्यभर सांगतोय साऱ्या जगात जर जर जनावर पण चांगला असेल ना कुत्र इमानदार असता. कुत्र बघा, कुत्र इमानदार असता. हो गाढव, हा गाढव, हो गाढव, कुत्र इमानदार असता, लक्षात ठेवा. बघा तुमची भाकर खाणार ना, तुमच्या सोबत राहणार, समजलं? तुमच्यावर कधी भुकणार नाही तो, ज्या मालकाचा असेल तो घराची राखण करणार तो. पण तो गाढव असताना गाढव, त्याची अक्कल नाही, पायात घुटण्यात असतात, याची तशी जा. तू जरी माका कुत्र म्हटलंय ना तरी माझ्या मनात तर तुझा मित्राची भावना. अरे माझा मित्र चांगला असेल तू, बरोबर? अरे तुला काकी हौशी खरोखर तुझं नाम पायाशी जातं होतं, जाता तुझ्या पाया पडून जाणार. खरं सांगा, ह्याच्यावर माझ्या मनात वाईट काही होतं नाही, मी चांगल्याच सांगतो. हे बघा कुत्र म्हटलं तर ह्याच्यासाठी गाणं बघा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आणि काय बघा बोललो, पंचरत्नांची गाणी म्हटलं. अरे तुझी गवळण म्हटलंय ना, ती ऐक तिथं युट्यूबला, बरोबर म्हटलं का चुकीची म्हटलंय? अरे ऐक बुवा, नुसता मोठेपणा केला म्हणून तुझा कसा झाला, ह्याचा कसं माहिती? आपल्या तर पोरग्या आणि दुसऱ्याचा तर कार्टा आता झाला, दुसऱ्याचा भजन चुकीचा, माझा तितक्या बरोबर. अरे आत्मपरीक्षण कर बुवा, तू भजन काय केलंय आणि मी भजन उद्या युट्यूबवर जाऊ दे ना, बघूया ना कोण काय म्हणतं ते. अमित वराडकरने काय भजन केलं आणि स्वप्नील गोसावीने काय भजन केलं. अरे काय तुझे शब्द ते, लूट लागलेलो कुत्रो, ह्याची लायकी नाही, ह्याची विद्वत्ता नाही, हे नाही ते नाही. अरे एक शब्द तुला चुकीचा बोललो नव्हतो. काय बोललो की बुवा ऑर्केस्ट्रा करू नको. आणि गौतमी पाटील खरोखरच बुवा का सांगतो माहिती, गौतमी पाटील कलाकार वाईट नाही ती.
ती कलाकार म्हणून ती अजिबातच वाईट नाही. गौतमी पाटील तिच्या जागेवर चांगलीच आहे. पण काय म्हणतो का, तुमच्यातली महिला कुठेतरी भजनी बुवा झालेली मला मला आवडेल. कारण काय होतं माहिती आहे, या भजनात जो आम्हाला मान सन्मान भेटतो ना तो गौतमी पाटीलला नाही. आयुष्यभर सांगतोय, आज माझं वय काहीच नाही, पण यांच्यासारखे आजोबा जर रस्त्यात भेटले ना तर असं नमस्कार करतात हो. मला सांगा, गौतमी पाटील भेटले तर तुम्ही नमस्कार करणार करणार काय? फोटो काढशाल एक सेल्फी, पण तिला नमस्कार काय करणार नाही. आज आमची लायकी बघा, आम्ही हा लायकी काढतो ना, माझी लायकी. ओ रस्त्यात गेलो ना तरी आजोबा वा बुवा काय कसे आहेत, बरे आहेत ना बुवा, ही विद्वत्ता माझी, ही विद्वत्ता, तू विद्वत्ता काढतो ना ती बरोबर, हा शबास. पेटवायला मला पण येतो. हा काय बोलतो, तू आज नरम पडले, ढीम पडलं, एकदा देवगडची बारी चालवा, याची कशी वाट लागली नाही ती बघा. तो राग ती नाही काढले, समजला? एका शाप नाही तो केलं. पण विषय काय असता माहिती, जसा देश तसा वेश. चार वाजा त्याले मी एका सुटले विचार केलेलं जावचा नाही कामाक, भले उद्या कामाक नाही गेले तरी चला, पण हेका सोडूच ना. तुमका जावचा बरोबर आहे, हेका समजाक नको. हा गाणी म्हणतोय. मगाशी माझ्यासाठी दोनशे एक रुपयाचा आमचे मार्गदर्शक नितीन पवार यांनी गाण्यांसाठी बघा दोन तीन गाणी घेतो आणि भजनाची सांगता करतो. बांगड्याची माळ लिंबावाणी डोळ, बांगड्याची माळ लिंबावाणी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला, लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला, लखबाय पोतराज आलाय भेटीला. बांगड्याची माळ उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला, लखबाय पोतराज आलाय. जाऊन चंदनपुराला पाहते बाजूच्या घराला, उडल परमिये झाला, देव भुलून कसा गेला. होता सीताफळ आला पूर्ण तो करून, होता सीताफळ आला पूर्ण तो करून, बांधून पैजण म्हणे तुला मी सांभाळीन खंडोबाची काय मला आला कसा गोडपाला, कडुलिंबाला आला कसा गोडपाला, झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी पाहुनिया साई लीला, झालो दंग मी पाहुनिया साई लीला, झालो दंग मी पाहुनिया साई लीला, कडुलिंबाला झालो दंग मी, झालो दंग मी, झालो दंग मी पाहुनिया. काय खरोखरच त्या माझ्या भावांना उद्या कामाला जायचंय आणि खरोखरच काय माहित आहे, वेळेचं वेळेची मर्यादा ती आम्हाला माहित आहे. एका त्याचा काय पडला नाही. तुझ्यासाठी गाणं घेऊ, हा याच्यासाठी एक गाणं घेतोय समज, ह्यो माझा जिगरी आहे. आणि खरोखरच सांगतो की स्वप्नील गोसावी आणि अमित वराडकर आज खरोखरच ही जोडी चालते आणि जोडी चालण्याचं कारणच आहे. आमची भांडणं झाली ना ती या स्टेज पुरती. त्या स्टेजवर आता उतरलाच ना, आता रात्री गाडीतनं जाताना आम्ही एकामेकाच्या मांडीवर पोटावर झोपून जाणार आहे. ही मैत्री आहे आमची. पण कधी कधी असं स्टेजवर येलो ना की मगाशी मग दूध झालं कुत्रं म्हटलं ना, खुळवल्यासारखं करतात. स्टेजवर इलो काय त्याका समोर कोण दिसली, चार पैसे दिले, जमुरा नाच की बंदर नाचाक लागतात. तो भान विसरतात आता. अरे तो मित्र ज्या मित्रांना माका संकटातनं बाहेर काढल्या त्याका बोला तरी कसो मी काय ना बघितल्यानंतर विसरान तो पेट काढूच्याच मागे नको. तुझ्या ती गाणं घेते आहे. हाथ में हीरा किसी के कान में हीरा, मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, सौ बार शुक्रिया, हजार बार शुक्रिया, सौ बार शुक्रिया, हजार बार शुक्रिया. तुम जैसे तुम जैसे औलियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे औलियों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. धन्यवाद.